नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका lagnanantarhoilच प्रेम सध्या प्रेक्षकांच्या मनात घर करून बसली आहे. नात्यातील गुंतागुंती, भावना आणि प्रेमाच्या संघर्षातून पुढे जाणारी ही कथा आता एका नव्या आणि रोमॅन्टिक टप्प्यावर पोहोचली आहे. मालिकेच्या नवीन प्रोमोने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे, कारण काव्याने अखेर पार्थ समोर आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. प्रोमोमध्ये काव्या तिच्या सासूला सांगताना दिसते, मी नाही राहू शकत पार्थशिवाय. या संवादाने मालिकेचा सध्याचा ट्रॅक पूर्णपणे बदलून टाकला आहे. काव्या आणि पार्थ यांच्या नात्यात आतापर्यंत गैरसमज आणि ताण दिसत होता, पण आता तिच्या कबुलीने त्यांच्या नात्यात नवीन सुंदर वळण येणार आहे. सोशल मीडियावर या प्रोमोवर चाहत्यांच्या प्रतिक्रिया ओघाने येत आहे. मानिनीला आता तरी अक्कल आली का, अशी विनोदी प्रतिक्रिया दिल्या आहे. काही प्रेक्षकांनी तर हा क्षण मालिकेतील सगळ्यात सुंदर सीन असल्याचं मत व्यक्त केलं आहे. यापूर्वी मालिकेत गुरुजींच्या भाकितानुसार पार्थच्या आयुष्यात धोका येणार असल्याचा इशारा दिला होता. त्यामुळे काव्याची ही प्रेम कबुली त्या भाकिताशी काहीतरी संबंध ठेवते का, असा प्रश्नही प्रेक्षकांमध्ये निर्माण झालेला आहे. मात्र मालिकेतील या ट्विस्टमुळे प्रेक्षक प्रचंड आनंदी आहे. तर मित्रांनो, मालिकेच्या या ट्विस्टवर तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.